केशवा माधवा, केशवा माधवा, केशव. का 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 करता तर तुम्ही?
अरे का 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 नाही करत? अरे तुला दिसत नाही? तुला काय वाटलं? हा?
नाही टीका का त्या साईडला जाऊन ओसे ओसे.
अरे मूर्ख आहेस तू विजू. मग अरे तुझ्या या मालकींच्या डोळ्यात कचरा गेला होता म्हणून नीट बघत होतो, आणि तू काही
मालकींच्या
बघते आरशात.
मालकींच्या कचऱ्यात डोळा गेला होता. हा
तुला नाही समजत, तुझं लग्न व्हायचंय ना म्हणून.
आता सध्या मी कुवारच आहे बरं. तर मालकींच्या कचऱ्यात डोळा गेला तर मालकींचा डोळा कचऱ्याच्या बाहेर काढल्या.
वा, मालकींचा कचरा डोळ्यात जाते की डोळ्यातला कचरा बाहेर निघते? हा,
मी काय म्हणतो, कचऱ्यात डोळा गेला का डोळ्यात कचरा गेला?
तुला म्हणायचं काय रे? हा, म्हणायचं काय?
नाही मालकीन का
का हो?
मालकीन
काय हो? अरे मला काही समजत नाही. तू म्हण, तुला म्हणायचं काय सांग ना मला.
नाही म्हणजे मी चुकीच्या वेळेवाला वाटत.
अरे तू चुकीच्या वेळेवर आलास हेच आमचं दुर्भाग्य, नाहीतर आमचं काम झालेलंच होतं. काय टांग मारलीस मधात. बरं ते जाऊ दे, ते गाडी बाहेर ठेवलेली आहे, ते नीट साफ करून घे, मला लवकर ऑफिसला जायचं.
हो
जा पटकन. अरे ऑफिसला जायचंय मूर्खा.
आले
आता माझं काय डोकं खाणार आहेस का?
नाही.
अरे जा बाबा पटकन, ते गाडी साफ करून घे, मला ऑफिसला जायचंय.
पाणी मारू
जातेस की देऊ?
नाही, पाणी मारू का म्हणतो?
नाही जातेस का देऊ?
पाणी मारू का म्हणतो?
जातेस का देऊ?
नाही
चल हो, चल हो. आणि हो, नीट साफ करून ठेव. मी येईपर्यंत नीट जर साफ नाही झाली ना तर तुझी साफ करतो चांगली अशी तेल लावून. काय आलं की साला डोकाच खराब करून टाकते.
नाही नाही आता मी तुझी गाडी चकाचक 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 साफ करतो.
झाली नाही झाली?
हो
तू जेव्हा असा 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 तेल लावत होतास ना, तेव्हा समजून घेतलो की चका चक चका चक झाली म्हणून.
बरं साहेब, मालकीन कुठे गेली की?
अबे यार, तुला मालकीची पडली आहे, साला मालक इथं उभा आहे, त्याची काही नाही.
तेव्हा गोटेवर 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 करताना नाही सांगितलं ना?
मला एक सांग, तुला त्या मालकींचं ऐकायचं आहे की माझं ऐकायचं आहे?
हा बरं ते जाऊ द्या साहेब. आता मी बिलकुल बढिया गाडी प्रचाकच कचा क क का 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 का.
म्हणून म्हणलो, चार वर्ग शिकशील तर बाळा चांगला शिकशील.
सी बेरोजगार आहे म्हटलं मी.
म्हणून असायच लेका.
आता मी गाडी चकाचक कचा कच कचा कच कचा कच साफ करतो आता मी. हा? निघू मी.
काप कचा कच कचा कच कचा कच.
अरे कचाकच नाही साहेब, चकाचक चकाच.
अबे तुझा पट्टा. ज्योती, अगं येतो.